नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे चाकण बाजारामध्ये. चाकण पुणे महाराष्ट्रामध्ये हा बाजार भरतो. हा बाजार दर शनिवारी असतो. आता बघा, तुम्हाला आज बाजाराचं थोडंसं दर सांगतो, कारण की कुणाला खरेदी करायची असेल किंवा विक्री करायची असेल तर दर महत्त्वाचे. त्याचबरोबर कोणकोणत्या जाती येतात, बिटल येतं, सोजत येतात, बरबरी आहे, बँटम आहे, अशा बऱ्याच प्रकारच्या शेळ्या बाजारामध्ये दिसत आहेत.
काय सांगितलंय? किती सांगितलंय किंमत?
तर त्या संदर्भात आज आपला व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, समोर दिसणारे बोकड वगैरे आहेत.
काय सांगितलं किमती? हा व्यापारी आहे? कुठले कुठले बाजार करताय? चाकणच का? मोबाईल नंबर सांगा.
Nine five seven nine seven three nine two five six.
हां, नाही seven nine seven three nine two five six. अच्छा, बोकडं असतात अजून काय असतं आपल्याकडं? बोकड बरोबर अजून शेळ्या पण असतात काय? फक्त बोकडं सगळ्या जातीची?
Kota, Sirohi, Gujri
बर, अजून बिटल? बिटलचे पण असतात.
बघा मित्रांनो, समोर चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या याच्या शेळ्या दिसत आहेत. गावरान पण आहेत, कोटा क्रॉस आहे, बिटल क्रॉस आहे, परत कोकण कन्या पण दिसत आहेत. चांगल्या मोठ्या शेळ्या आहेत बघा. जर कुणाला घ्यायच्या असतील चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या दिसत आहेत. ते आपण उपलब्ध बाजारामध्ये इथं काटेवाडी पण एक दिसते त्यामध्ये. त्या सगळ्या शेळ्या क्रॉस आहेत बऱ्यापैकी, पण जर फार्म चालू करण्यासाठी चांगल्या आहेत शेळ्या.
अरे बोल ना भाई, ले ले भैया भाई, वो बकरा मैं ग्यारह का बोल रहा है भैया.
समोर दिसणारे बघा बँटम जातीचे दिसत आहेत. एक शेळी आहे, एक बोकड आहे आणि एक पाट. या तिन्हीची किंमत ते पंचवीस हजार रुपये सांगत होते मालक. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय. अशा प्रकारचं पण शेळ्या येतात, बँटम आहे, बरबरी आहे, अशा जे लहान ब्रीड आहेत त्या पण ब्रीड दिसतात बाजारामध्ये.
काय सांगितलं? काय सांगितलं याचं?
बावीस हजार सांगतो.
की दात आहे? दोन दात, चार दात आहे.
चार दाते, चार दात.
काय सांगितलं रे त्याचे?
याचे अठरा हजार.
चार दात आहे काय? दोन दात आहे.
हे समोर दिसतात बघा मित्रांनो, एक मोठी गाडी आहे, आयशर आहे. त्यामध्ये तीन कप्पे केले आहेत शेळ्यांसाठी, बोकडांसाठी. ही गाडी कर्नाटकवरून आली होती चाकण बाजारात. इकडचे व्यापारी काय करतात, तशी गाडी करून डायरेक्ट त्या शेळीवर नगावरती त्या ट्रक ड्रायव्हरला पैसे देतात. तीन याची गाडी आहे. त्याचा एक मोठा आपण व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ पण येणार आहे आपल्या चॅनलवर, त्यामध्ये सविस्तर आपण माहिती देणार आहे.
हे अशा प्रकारचं बाजारामध्ये बघा, डावी असतील, कासरा असतील, घुंगरं आहे, बेंट वगैरे आहे, काही म्हशींसाठी पण आहे. तर तुम्हाला बाजारामध्ये स्वस्तमध्ये मिळतं, ते तुम्ही बघू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. कुणाला जर गरज असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
काय नाही, आलो इथं गाई घेतली ना.
नाही घेतो थांबा.